मोठे मोठे गणपतीची मूर्त्या पाहिजे सगळे भेटणार. हे मोठे मोठे गणपती
पितळेचा तवा आहे.
पितळेचा तवा.
हां, त्याच्यामध्ये सगळे दोन तीन साईज येणार, लहान मोठी.
बरं,
आणि पितळेचं टिफिन पण आहे आतमध्ये.
तर विथ वाटी आहे, अ, मसाल्याचे डबे आणि त्याच्यामध्ये पण साईज आहेत ना?
हां, सगळं साईज आहे.
साईज हां.
ते लंगडी टोप, ते पण कढाई आहे, कढाई आहे.
मोर करंडा बघून घ्या. हे असं तांदूळ, हळदी, कुंकुम.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे Thane वेस्टला बाजारपेठमध्ये पोलीस स्टेशनच्या समोर Nagarik Steel Centreला आहे ना भेट देण्यासाठी. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची भांडी बघायला मिळतात, तांबे, Pital, स्टील आणि हे होलसेल रेटमध्ये डील करतात. तर आजचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे आणि Address वगैरे आहे ना मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन चेकआउट करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे ना Thane वेस्टला उभा आहे. समोरच आपल्याला आहे ना पाच मिनिट अंतरावरती Thane स्टेशनची ही गल्ली दिसेल, हा रोड दिसेल. इकडनं तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. श्रीहरी म्हणून तुम्हाला हे साड्यांचं दुकान दिसेल. त्याच्या बाजूला इकडे आहे ना बाजारपेठ पोलीस चौकी दिसेल आणि त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आहे ना ही गल्ली दिसेल. ही बाजारपेठची गल्ली आहे आणि आज आपण आहे ना Nagwrik stil centre या शॉपला भेट देणार आहोत. तर इथून आपल्याला सरळ आत जायचं आहे. तर चला मित्रांनो, आता मी आहे ना ठाण्याला आहे, Thane वेस्टला. समोरच आपल्याला ना Thane नगर पोलीस स्टेशन बाजारपेठ पोलीस चौकी दिसते आहे. तिथून तुम्हाला सरळ आत यायचं आहे आणि आज आपण आहे ना Nagarik stil centre या दुकानाला आज आपण भेट दिलेली आहे आणि आतमध्ये आज आपण बघणार आहोत की त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे आपल्याला भांडी वगैरे बघायला मिळतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण आहे ना दुकानाच्या आतमध्ये आलेलो आहे. नमस्कार दादा, आपला Address काय दुकानाचा?
नमस्कार. हे Nagarik stil centre
हां
पूजा गल्लीमध्ये पोलीस चौकीच्या समोर गल्लीमध्येच आहे.
बरं, आणि टायमिंग काय असतो आपल्या शॉपचा?
दहाचे साडेनऊ, संध्याकाळी साडेनऊ, सगळे दिवस आठ हो सातही दिवस चालू असतो, केव्हा बंद असतंच नाही दुकान.
दहा ते साडेनऊ. आणि सोमवार ते रविवार चालू? चालू चालू. बरं, तर आता आपण काय बघणार आहोत?
हे व्हाईट मेटलचे कलश पाच साईज बघून घ्या.
ओके,
सगळे वेगळे वेगळे डिझाईन आहे, छान छान क्वालिटी. आणि त्याच्यावर आपण कलशवर बघा नारियल पण लावू शकतो, लहान मोठे जसं पाहिजे तसंच ठेवू शकतो आपण, सगळ्यावर लागेल यो.
नारळ. ओके,
हां, त्याच्यानंतर हे बघा, हे तामण आहे.
तामण आहे.
हां, और मोठी पाहिजे मोठी पण भेटेल.
ओके, पूजेची पण प्लेट आहे.
पूजे प्लेट, हां, याच्यामध्ये पाच साईज भेटेल, याच्यापेक्षा मोठे मोठे पाच साईज भेटेल.
पाच साईज आहे.
हो, नंतर हे बघा चौरंग आहे, याच्यामध्ये साईज आपल्याला बर मोठे अजून दहा साईज भेटेल.
चौदा दहा साईज भेटणार.
हो, दहा. हे वाटी हळदी कुंकूमची, याच्यामध्ये दोन साईज भेटणार आपल्याकडे.
हां,
आणि एक करंडा, मोर करंडा बघून घ्या. हे असं तांदूळ हळदी कुंकुम हे बघा, याच्यामध्ये तीन डिझाईन भेटेल, बघून घ्या एकदम छान छान तीन डिझाईन.
ओके, असे तीन डिझाईन आहेत.
अगरबत्ती स्टँड पण आहे, हे अगरबत्तीचे स्टँड आहे दोन्ही, दोन व्हेरायटी याच्यामध्ये भेटेल.
अगरबत्तीच आहे. हां,
हे दिवा बघून घ्या.
दिवा आहे.
हां, हे पंच, हे बघा बत्ती लावायचे आहे. हे अजून हे हे मोर दिवा, याच्यामध्ये अजून मोठी साईज पण भेटेल, मोठी मोठी समय पण भेटून जाईल.
हां, ओके,
त्याच्यात पाच सात मॉडेलचे समय पण आहे.
समई पण आहेत.
हो, याच्यामध्ये नवीन एक आलं आहे बत्तख मॉडेल, हे बघून घ्या.
ओके, हे शोपीस आहे ना?
हां, हे हे हां, शोपीससाठी एकदम छान, कुठे पण लावा एकदम काळा पडणार नाही, चांदीसारखं असंच चमकेल यो.
हां, चमका.
बघून घ्या, याच्यामध्ये डिझाईन बघून घ्यायची, एवढी डिझाईन आहे, अजून डिझाईन आहे लागेल इकडे.
हां,
अजून कलर पण आहे, बघून घ्या. कलरवाले पाहिजे कलर आहे, ब्राऊन कलर आहे, येलो कलर आहे.
ह्याच्यामध्ये कलर पण आहे ना? ओके, आणि हे वॉश कसं करतात?
साबण आणि पाणी, हो हो, याला काही लिक्विड लागत नाही, पितांबरी तसं काहीच नाही लागत.
साबण आणि पाणी ना?
आपण साबणाने पाणी वॉश करा, चकाचक राहील, गोराचे गोरा.
गोराच्या गोरा. ओके, आणि आता आपण पुढचं काय बघतोय दादा?
ओके, पुढचे पुढचे आपण पंचधातूचे अष्टधातूची मूर्ती पण आहे सगळे.
मूर्ती आहेत ना आपल्याकडे?
हा, हे सगळ्या अष्टधातूची मूर्ती, हे गणपती, लक्ष्मी, सरस्वती, ते देवी आहे, महादेव आहे, राधाकृष्ण आहे, गजपती आहे.
बरं.
बघा
ओके, आणि किती साईजपासून चालू आहे आपल्याकडे मूर्तीची हाईट?
मूर्तीची आहे ना, ए एक इंच पासून चालू आहे.
एक इंचपासून. हां,
हा, एक इंच पासून जेवढी मोठी पाहिजे तेवढी पडे.
मोठी मूर्ती.
हो, हे पंचधातूचे पाहिजे तिकडे सगळे पंचधातू आहे.
बरं. ओके, हे पंचधातूचे आहेत.
हा, हे गणपतीचे पंचधातूची मूर्ती आहे सगळे, दिवे पण आहे, मूर्त्या दाखवून द्या पूर्ण.
हां, ओके, इथे मूर्त्या पण आहेत गणपतीच्या वगैरे, सगळ्या देवी देवतांच्या.
हा.
हे शुभलाभ वगैरे पण आहे ना?
हा, शुभ लाभ आहे, हे विष्णूची मूर्ती.
ओके, विष्णूंची मूर्ती आहे.
हम्म,
ओके, तर इथे आपण स्वस्तिक वगैरे बघतो आहे. इथे आपल्याला दिवे बघायला मिळतात आहेत.
दिवे, हांडी दिवा आहे.
हंडी दिवा आहे ना?
हो, हे हांडी दिवा आहे बघा. दुसरं असं असं पण दिवा आहे चांगला.
ओके, अखंड दिवा पण आहे ना आपल्याकडे?
हो, पान दिवा, अखंड दिवा आहे ना, एकदम अखंड दिवा आहे बघा. चोवीस तास चालतं बघा.
चोवीस तास ना हा?
हम्म, चोवीस तास याला ढाकण पण पंखा चालू राहील तर बुजणार नाही असं.
बरं. ओके,
चांगली चांगली क्वालिटी. अजून काच काच दिव्यामध्ये पाहिजे व्हेरायटी नवीन नवीन सगळं पण आहे.
काच दिवा पण आहे ना?
हा, नाडी दिवा पण नवीन लेटेस्ट मॉडेल तीन मॉडेल ते पण आहे.
बरं, तीन. ओके,
हो, एक हांडी दिवा पण आहे नवीन.
मग तेवढाच द्या ना असेल तर.
छान छान क्वालिटी आहे.
कशाला?
आणि हे काय धूप धूपचं आहे ना? हे धूपचं आहे ना?
हा, हे दुपारात दुपारात, हा पितलची दुपारात हेवी पंचआरती आहे.
धुपारत आहे ना? ओके, धुपारत, पंचारती आहे, धुपारत आहे.
हा,
हे काय आहे?
उरली उरली स्टँडवाली उरली, प्लेन उरली.
उरली आहे. ओके, स्टँडवाल्यानी पेन प्लेन उरली आपल्याकडे.
हो, साईज लहान हवा, पाच इंच पासून सव्वा फूट पर्यंत भेटेल.
ओके, ह्याच्यामध्ये पण साईज आहे ना, छोटी मोठी? ओके.
सगळी मूर्ती आहे पंचधातूची.
ओके, इथे आपण श्री स्वामी समर्थांची पण मूर्ती आहे.
हा,
तर इथे अन्नपूर्णा आहे. इथे आपल्याला <coughs> ओके, अन्नपूर्णा पण आहे, लक्ष्मी माता आहे, बाळकृष्ण आहे, सरस्वती आहे.
अन्नपूर्णा इकडे, हे अन्नपूर्णा आहे, बालकृष्ण, सरस्वतीजी. हा, अजून आपल्याला हे बघा
बरं,
राम दरबार, शिवजी परिवार, हा हे हनुमानजी पंचमुखी सिंगल सगळे आहे, उभे बैठे शिवलिंग हे, तुळजा भवानी सगळी आहे.
ओके, शिवजी परिवार पण आहे. ओके, तुळजाभवानीची पण मूर्ती आहे.
हा हो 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 दत्तगुरु खंडोबा सग हा सगळे भेटे.
तर आपण बघतोय दत्तगुरूंची पण आहे
आणि मोठी मोठी गणपतीची मूर्ती पाहिजे सगळे भेटणार. हे मोठी मोठी गणपतीची सगळे मूर्ती.
मूर्ती आहेत.
हो,
बरं, हे किती साईजची असेल?
हे आपल्या दो एक इंच पासून हे सव्वा फूट पर्यंत भेटून जाईल, दोन फूट पण भेटेल.
हां, सव्वा फूटपर्यंत
जसं पाहिजे तसं गिराकाला दाखवून देईल आपण.
दाखवून देणार आहे.
हो, आता तांब्याचे माठ पाहिजे, माठ पण आहे.
बरं, तर आत
व्हाईट मेटलची बघा, गणपतीजी आहे, लक्ष्मीजी आहे, हो राधाकृष्णाजी आहे, बाकी सगळे पण आहे तिकडे.
ओके, व्हाईट ह्याच्यामध्ये पण आहे. ओके, तिकडे
ग हाती गाव वासरू सगळं भेटून जाईल.
बरं, आणि हे माठ माठ पण आहेत ना आपल्याकडे तांब्याचे?
माठ तांब्याचे आहे पंधरा, हो हे पंधराशे पासून चालू आहे.
पंधराशे रुपयापासून चालू आहे
हा ते ते बाराशे रुपयापासून चालू आहे सगळे.
हे पाण्याचे माठ. ओके, आणि याच्यामध्ये ओरिजिनल किती म्हणजे तास थंड राहतं पाणी याच्यात?
हो, पाण्याचे तांब्याचे ओरिजिनल. हे थंडा नाही, कॉपरमध्ये पाणी जे पितं ना आपल्या सेहतसाठी चांगला.
पितळ. ओके, थंड नाही.
हो, याच्यामध्ये थंडा म्हणजे ते नाही. हा, आपल्या जे रूम किचनमध्ये क्लायमेट कसं असतं, थंड आहे तर थंडा राहतो.
ओके, थंड राहणार.
हा असं आहे.
बरं, ओके.
हा
तसंच आपण पुढे बघतोय की ते कुकर वगैरे आहेत का?
इडली कुकर आहे.
इडली कुकर आहे.
हो, इडली कुकर आहे, स्टीलचं मटकं पण आहे, मठारवाला आहे, प्लेनवाला आहे, तर चांगली क्वालिटी.
बरं,
मद्रास स्टीलचं आहे, चांगलं क्वालिटी चांगलं.
बरोबर. इथे पण स्टीलचं आहे ना पॉट आहे.
हा स्टीलचं पॉट,
ओके, हे डबे आहेत का स्टीलचे?
हे हे डबे आहे, पॉट आहे, सर्विंग पॉट आहे, कढाई आहे आपल्या मठारवाली चांगलं जेवण बनवायला.
कढाई आहेत. ओके
स्टीलची प्लेटे पाहिजे होलसेल भावातला भेटून जाईल.
ओके, होलसेलमध्ये?
हो हो, दहा रुपयापासून प्लेट चालू आहे आपल्याकडे.
ओके, दहा रुपयापासून.
हा ही दहा रुपयाची येणार.
हां,
दहा रुपयापासून आपल्याला पन्नास रुपयापर्यंत व्हेरायटी फुल आहे.
पूर्ण पन्नास रुपयापर्यंत व्हरायटी आहे.
हो, पन्नास रुपयापर्यंत व्हेरायटी आहे. अजून मोठी पाहिजे तर शंभर दीडशे दोनशे रुपयापर्यंत आहे.
ओके, दीडशे दोनशे रुपयापर्यंत आहे.
हां हां, अजून कट करून तिकडे समोर दाखवेल.
आता आपण पुढचं बघतोय. दादा काय आहे?
हे पितळेचा तवा आहे.
पितळेचा तवा.
हां, त्याच्यामध्ये सगळे दोन तीन साईज येणार, लहान मोठी.
बरं,
आणि पितळेचं टिफिन पण आहे, पितळेचा पोलपाट लाटणा, पितळेचं हां सॉसपॅन आहे, फ्राय पॅन आहे.
पितळे पोलपाट लाटणं पण आहे.
आणि इकडे सगळे राईस हंडी आहे पितळेची, टोटल कलई केलेली, म्हणजे आतमधून कलई करायची गरज नाही टोटल.
चला, गरज नाही. ओके,
त्याच्यामध्ये परत जग वगैरे पण आहे, सगळे टाईपचे तांब्याचे, मोठे मोठे जार कॉपरचे, पितळेचं जार आहे.
बरं, हे जार पण आहे.
हां, आणि पानपुडे पण आहे, पान ठेवायचे डबे, पानपुड्या वगैरे.
ओके, पान ठेवायचा डबा पण आहे,
दुसरं मसाला डबे, हां पितळेचा विथ वाटी आहे आतमध्ये.
मसाला डबा पण आहे. तर विथ वाटी आहे, मसाल्याचे डबे, आणि त्याच्यामध्ये पण साईज आहेत ना?
हां, सगळं साईज आहे, तीन चार Size total.
साईज आहे त्याच्यामध्ये. Okay, तीन ते चार साईज आहे त्याच्यामध्ये पण.
बाकी पितळेमध्ये उभे डबे आहे.
उभे डबे आहेत.
हां, आणि आपले देव गडू आणि प्याला सेट.
गड ओके.
हां, दुसरं हां, चकलीचं आहे, कॉफी फिल्टर आहे.
गडू आणि पेला पण आहे, चकलीचं पण आहे, कॉफी फिल्टर पण आहे.
हां, आणि दुसरे कप बसी, कप आणि बसी पितळेमध्ये कप बसी पण आहे.
ओके. कप आणि बशी पितळेमध्ये,
पितळेची साईजची केटली आहे. याच्यामध्ये तीन साईज आहे, लहान, मोठी आणि मीडियम.
चहाची केटली. ओके, ती
तीन तीन साईज येते मीडियम.
ओके, तीन साईज आहे, लहान, मोठे आणि मीडियम. बरं.
पितळेची कढाया वगैरे आहे, टोप आहे.
कढाई आहे. हां.
आणि इकडे कास्ट आयरन, हे जो आता नवीन आलं ना बीड कास्ट आयरन, सिजलिंग म्हणजे सिजलिंग केलेलं आहे, याला कायच करायची गरज नाही, डायरेक्ट यूज.
ओके. हां, बीडचं. हां, Direct use.
त्याच्यामध्ये कढाई, डोसा तवा आणि गावण्याचा तवा, अप्पम पात्र, मतलब सगळं साईज आहे याच्यामध्ये पण टोटल
हां, अप्पम पात्र पण आहे. सगळे
वगैरे. त्याच्यामध्ये सगळे प्रिंट आहे. दुसरे बेडरूम बॉटल बोलते याला, त्याच्यामध्ये पण सगळे साईज आहे.
सगळे साईज आहेत.
हां, झाकणवाले ग्लास वगैरे आणि ट्रॅपलायचा,
ओके.
हे आता नवीन ट्रॅपलाय बोलते याला.
हां.
हे लंगडी टोप, हे पण कढाई आहे, कढाई आहे, ते हँडलवाले टोप आहे. आणि याच्यामध्ये फ्राय पॅन वगैरे पण आता नवीन आले, हॅनिकॉम फ्राय पॅन बोलते, हॅनिकॉम फ्राय पॅन, हरिकॉम डोसा तवा, सगळे वस्तू भेटेल.
ओके. डोसा तवा वगैरे. बरं. आणि हे काय हंडी आहेत का हे?
हे नवीन गिफ्ट द्यायला अंडी आपण काय पण ठेवू शकते, दही दूध काय पण.
हां.
आणि रिटर्न गिफ्टमध्ये भरपूर चालते, लहानपासून स्टार्ट आहे एकदम सगळी साईज.
ओके, चालेल. ओके, लहानपणापासून स्मॉल साईजपासून सुरुवात आहे.
आणि हे पण एक नवीन आयटम आहे, याला कोपर कोटिंग आहे, स्टीलची आहे, बाहेरून कोपर कोटिंग दिलेली आहे.
हां, Copper coating.
हां, त्याच्यामध्ये पण तीन साईज आहे, सात नंबर, आठ नंबर, नऊ number total size.
ओके, अरे वा. okay,
Total म्हणजे गिफ्ट आर्टिकल द्यायला आपल्याला चालते लग्नामध्ये, कुठं पण वास्तुपूजाला.
चालतं. हो, लग्नामध्ये वगैरे द्यायला. बरं, तर पुढे आपण इथे ग्लास पण आहेत ना आपल्याकडे
टोटल एकची एक व्हरायटी ग्लासामध्ये पण बघायचं, नवीन नवीन टाईपची एकचे एक मॉडेल आहे.
नवीन नवीन टाईपमध्ये. ओके. आणि तसं
पितळीमध्ये मध्ये पण गिलास भरपूर आहे, डिझाईन आहे, टोटल साईज डिझाईन गिलास आहे.
पितळेमध्ये पण आहे. ओके.
हां, हे पूजेची थाळी, त्याच्यामध्ये पण हे डिझाईन आहे, स्टीलमध्ये डिझाईन आहे, अशी पण आहे टोटल.
आणि ही पूजेची थाळी आहे ना? बरं. ओके.
म्हणजे भरपूर आयटम बघायला भेटेल इकडे तुम्हाला, हर वस्तू स्टील, कॉपर, ब्रास सगळ्यामध्ये.
मग बरोबर. आणि इथे आपण दिवे बघतोय ना,
हे दिवे, हे कमल समय याच्यापासून स्टार्ट आहे, लहानपासून एकदम पाच फूट सहा फूटपर्यंत, सहा फूटपर्यंत सगळं होलसेल रेटमध्ये एकदम.
लहान ह्याच्यापासून पाच ते सहा फूटपर्यंत आहे. बरं. तर सगळ्या होलसेल रेटमध्ये आपल्याला इकडे बघायला मिळणार आहे.
हां, टोटल.
ते भांडी तुम्ही ते बघू शकता. ते आपल्याला नटराज वगैरे बघायला मिळतो आहे.
नटराजची मूर्ती, मोठे मोठे गणपती, आंबेडकर साहेबांचे, बुद्ध भगवानांची, व्हाईट मेटलमध्ये पण आहे.
गणपती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, साईबाबा आहे, व्हाईट मेटलमध्ये पण आहेत ना,
हां, हे लाईफ टाईम काळे नाही पडणार आहे, लाईफ टाईम गॅरंटीवाली.
काही नाही पडणार. ओके,
बतायो दरवाजाच्या बाहेर लावतो ना हे वॉंग आहे, त्याच्यामध्ये पंचमुखी हनुमान आहे, गणपती आहे, शुभ लाभ वगैरे आहे, टोटल सूर्याचं आहे, टोटल वस्तू भेटेल तुम्हाला.
ते आपण बघ. हां हां हां, शुभलाभ वगैरे आहे. ओके, ते आपण बाहेर
बाहेर दरवाजा बाहेर लावा, कुठं आपण लावतो ना अँटिक वस्तूमध्ये ते.
अँटिक वस्तू तेही आहे,
बाकी तव्यामध्ये सगळं आहे, हँडलवाले आहे, विदाऊट हँडल दोघे आहे.
दोन्ही आहे.
हां,
बरं, आपण पुढे आलेलो आहे आणि आता ना शाळा चालू होणार आहे, तर आपल्याला असे टिफिन लागणार आहे. तर स्टीलमध्येही तुम्ही ते टिफिन वगैरे बघू शकतात. आपल्याला प्रत्येक साईज बघायला मिळते इथे टिफिनमध्ये. तसंच हे इथेही आपण या टिफिन बघतो आहे. तर असे स्टीलमध्ये तुम्हाला इथे टिफिन, तसंच इकडे असे वॉटर बॉटल बघायला मिळेल. पाण्याच्या बाटल्या पण आहेत त्यांच्याकडे. तर पाण्याच्या बा बॉटलमध्येही तुम्हाला सगळी साईज बघायला मिळतील. तसं इथे पुढे आला तर अशी तुम्हाला घंटी वगैरे बघायला मिळेल. तर घुंगरू वगैरे आहे. तसंच इथे पुढे आपण आला तर इकडे आपल्याला हंडा कळशी वगैरे हे सगळं बघायला मिळतील. तसंच खाली आपल्याला इकडे होम हवन कुंड बघायला मिळेल. आणि तसंच इथे आपण शेगडी बघतो आहे, सगळ्या प्रकारच्या शेगड्या. तसंच इकडे मोठे मोठे आपल्याला समाई बघायला मिळते. छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत आपण इथे समई वगैरे बघतो आहे. तसंच पुढे आलो तर आहे ना पावसाळा चालू होतो आहे आणि पावसाळासाठी आपल्याला कपडे सुकत घालण्यासाठी जो स्टँड पाहिजे आहे तो स्टँडही तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि हा फोल्डेबल स्टँड आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि हे असे आपल्याला रॅक बघायला मिळतात या स्टँडमध्ये. तर दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
Contact nine eight two zero five eight triple three four, Nagrik steel centre, आपल्या बाजारपेठमध्ये पोलीस चौकी नंबर दोनच्या समोर, पूजा गली, Thane वेस्ट.
okay ओके. आणि आणि दादा आपला व्हिडिओ बघून आले तर आपण होलसेलमध्ये वगैरे देतो, होलसेलमध्ये देतात.
हां, होलसेल रेटमध्ये एकदम कुठली पण वस्तू बघा सगळे.
तर नक्कीच या आणि दादाला आपल्या चॅनलचं नाव सांगा आणि
आणि हां, आणि कुठे लांब पण पाहिजे तर मग कुरिअरनी पाठवते.
कुरिअरने पण पाठवतात.
हां, कुठे पण औरंगाबाद, गोवा, कुठे पण नाशिक, कुरिअरद्वारा पाठवून देईल.
हां, तर नक्कीच दादाच्या शॉपला भेट देऊ शकतात. आपण सगळी भांडी कवर केलेली आहेत, पूजेचं साहित्य, वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या वगैरे आपण कवर केलेल्या आहेत. तर नक्कीच तुम्ही या नागरिक शॉपला भेट द्या. Thank you.
Welcome sir.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.